राज्य सरकारने मद्यविक्रेत्यांवर अन्यायकारकपणे करवाढ लादली आहे. यामध्ये मूल्यवर्धित कर 5 टक्क्यावरून 10%, वार्षिक परवाना शुल्क मध्ये 15% आणि उत्पादन शुल्कात तब्बल 60% वाढ करण्यात आली. या वर्षभरात ही तिसऱ्यांदा करवाढ केली आहे. त्यामुळे आगामी काळात राज्यातील हॉटेल व्यावसायिक आर्थिक अडचणीत सापडतील आणि इच्छा नसताना देखील त्यांना आपला व्यवसाय बंद करावा लागेल. पर्यायाने बेरोजगारीत वाढ होईल. राज्य सरकारने केलेल्या या अन्यायकारक करवाढीच्या विरोधात पिंपरी चिंचवड शहरातील सर्व हॉटेल्स, परमिट रूम व बिअर बार बंद ठेवून राज्य सरकारचा निषेध करण्यात येत आहे. राज्य सरकारने लादलेल्या अन्यायकारक करवाढीच्या विरोधात महाराष्ट्र राज्यातील हॉटेल व्यावसायिकांच्या आहार या शिखर संघटनेने बंद पुकारला आहे. राज्यभरातील 20,000हून अधिक हॉटेल आणि रेस्टॉरंट या बंदमध्ये सहभागी झाले आहेत. यामध्ये पिंपरी चिंचवड शहरातील हॉटेल व्यवसाय बंद ठेवून निषेध करण्यात येत आहे. या अन्यायकारक करवाढीमुळे 1.5 लाख कोटी रुपयाची उलाढाल असलेला हा उद्योग अक्षरशः बंद होण्याची वेळ आली असल्याचे व्यावसायिकाचे मत आहे.
पूर्वी आमचं लायसन फीज 10% वाढत होती दरवर्षी. ह्या वर्षीपासून त्यांनी 15% वाढ केलेली आहे. त्यासाठी मला आम्ही निवेदन दिलेले आहेत प्रत्येक मंत्री लोकांना. त्यानंतर त्यांनी व्हॅट जिथं 5% होते, त्यांनी 10% वाढवले. त्यानंतर आत्ता असं झालं, जे लिकर आमच्या परमिट रूममध्ये येत आहेत ते 60 ते 70% दर वाढवून आमच्याकडे येणार आहे. ज्यावेळी असे दरवाढ होतील, ऑटोमॅटिकली आमच्या हॉटेल इंडस्ट्रीला याचा खूप मोठा फटका बसणार आहे आणि त्याच्यामुळं इलिगल ऍक्टिव्हिटीज आपल्या शहरामध्ये जेवढे वाढतील, आज जे सामान्य नागरिक जे छोट्या मोठ्या परमिट रूममध्ये येऊन बसतो, तो ह्याच्या पुढे जाऊन हातगाडी, चौका चौकात जाऊन हातगाडीत बसणार. ह्याचा अर्थ काय होणार आहे? चौका चौकात तुम्हाला ह्याच्यानंतर ओपन बिअर बार दिसणार. म्हणजे ज्यांना लायसन नाही, एकही कुठले हप्ते नाही, काय नाही. आम्ही लिगली 10-10 लाख रुपये लायसन फी सरकारला भरतोय, त्यानंतर वॅट भरतोय, अजून बाकीचे कर आहेत, महानगरपालिकेचे कर आहेत. हे सगळं असताना सरकारने हे जे आमच्यावर लादले, कर लादलेलं आहे, त्यामुळे तुम्ही इलिगल ऍक्टिव्हिटीजला पुढा म्हणजे बढावा देताय.
काही व्यावसायिकांना व्यवसाय बंद करवण्याची
व्यवसाय बंद करायची ती वेळ 101% येणार आहे सर. 10 लाख रुपये वर्षाला फीज म्हणजे जवळजवळ 70 ते 75 हजार रुपये आम्हाला वेगळे हे द्यायला लागतात. त्याच्यानंतर तुम्हाला व्हॅट भरायचं आहे. आता ऑटोमॅटिकली हे 100 रुपयाची क्वार्टर जर का उद्या 175 रुपयाला झाली, आमच्याकडे कोण प्यायला येणार? सामान्य नागरिक हा हात गलतीवर जाऊन बसणार. ह्यानंतर तुम्हाला पोलीस चौकीमध्ये जाऊन कळल की हा माणूस इथं दारू पित होता रस्त्यावर, ह्या बाईची छेडछाड केली, त्या मुलीची छेडछाड केली. म्हणजे आपण शहर एखादं म्हणतो की आपण सुधरायचं, आपण तर हे करण्यामागे तुम्ही पूर्ण राज्यात हे सगळं फक्त पिंपरी चिंचवड पुरतं बोलत नाही, या अख्ख्या राज्यात तुम्हाला सांगतो मारामाऱ्या, छेडछाड हे वाढल्याशिवाय राहणार नाही.
त्यामुळे काय सरकारकडे मागणी?
आमची सरकारकडे मागणी एवढीच आहे, आम्ही पण ह्या महाराष्ट्र स्टेटचे आम्ही पण नागरिक आहोत, आम्ही पण तुमचे मतदार आहोत, तर आम्हाला पण न्याय द्या, आम्हाला जगून द्या. आज कमीत कमी महाराष्ट्र राज्यामध्ये 20,000 हॉटेल म्हणजे permit room, bar and permit rooms आहेत. आमच्यामध्ये जवळजवळ 10 लाख प्लस वर्कर आहेत, त्यांचं कुटुंब आहे. मग फक्त आम्ही उपाशी मरणार नाही, तर आमचे वर्कर्स लोक पण त्याच्यात सामील होणार आहेत. आणि उद्या ह्याचा परिणाम आम्ही उद्या आम्हाला धंदा जर परवडला नाही तर आम्ही आमचे लेबर कमी करणार, ऑटोमॅटिकली ते उपाशीमारी चालू होणार. म्हणजे हे खापर सगळं राज्य सरकारवर पडणार आहे.
नमस्कार, मी तेजस जुनवणे, पिंपरी चिंचवड हॉटेल असोसिएशनच्या सचिवपदी आहे मी. तर माझं सरकारला एक नम्र विनंती राहील की आपण जे 10% वॅट घेताय आमच्याकडून, तो पहिल्या दृष्टिकोनातून पहिला एक तर मायनस करावा तुम्ही, जेणेकरून काय होईल की हॉटेल इंडस्ट्रीमध्ये जेही लोक सर्व्हाइव्ह करायचा प्रयत्न करतात त्यांचा ॲक्च्युअलपणा बनून राहील. आणि सरकारकडं आमच्याकडे एक शीट आहे, त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट सांगतो. एकूण साधारण 180 ml जी नंबर 1ची क्वार्टर आहे तिची मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट 24 रुपये आहे आणि तिचं सरकारचं जे टॅक्सेस लागलेत वॅट वगैरे ते 108 रुपये पर बॉटल लागते. हां नाही सॉरी, हां 108 रुपये पर बॉटल लागते. त्याची टोटल कॉस्ट होऊन जाते 220 रुपये. तर सरकार पर बॉटलच्या मागे एवढा वॅट घेते, तर साधारण महाराष्ट्रात दिवसभरात एवढ्या बॉटल विकल्या जातात, तर त्याच्यामागून भेटणारा महसूल सरकारला एवढा आहे की त्यांनी आमच्यावरचा एक्स्ट्रा जो 10% वॅट आहे तो प्रथमतः कमी करावा, ही आमची मूळ मागणी आहे. जी 15% एक्साईज फी वाढ झाली ती एक वार्षिक आम्हाला काहीतरी ठरवून द्यावी की तुमची वार्षिक 5% राहील, 10% राहील. सरकार काय करते, ह्या वर्षी 15%, पुढच्या वर्षी महसूल कमी पडला वाढवा 20%. मग हे हॉटेलवाल्यांवरच का, बाकी बाकी धंदे नाही आहेत का? प्लस इलिगलवाले, ह्याच्यामुळं काय होणार आहे, इलिगल धंदे एवढे फॉर्ममध्ये येणार आहेत की काय नाही, ना वॅट आहे, ना GST आहे, ना PCMCचा हप्ता आहे. कुठेही खानावळ उघडा, 100 रुपये चार्ज घ्या, ॲटोमॅटिक तुम्हाला बसून प्यायला मिळते, सगळं मिळते. त्याच्यामध्ये सरकारचं एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान आहे की सरकारला ना GST भेटत ना वॅट भेटत, जे काय भेटतं ते अधिकाऱ्यांना भेटते आणि हॉटेल मालकाला भेटते. त्याच्यामुळे त्यांची मजा चालू आहे ना. इथे जे फी भरून हे करतात, सगळं लिगल ॲक्टिव्हिटी करतात, त्यांच्याच मानगुटावर सरकार बसलेलं आहे. त्यामुळे आमचं सरकारला नम्र विनंती राहील की आमच्याकडे त्यांनी प्राथमिकता जास्त लक्ष द्यावे, जेणेकरून आम्हाला सर्व्हाइव्ह होणं पॉसिबल होईल.